तुमका आता ना पत्र्यावरची नावा दाखवते. माझो ट्रॅक्टर हा. काय असतं रुद्र दिवेश ऋषिकेश. बघा काय चालू आता, दोघं सगळे चिखलात रंगले. या या. ए ज्ञानू काय येता? शी. तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मेस्त्री तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मी आता इलय ना माझ्या मामाच्या घरी, तर तळेखाजन प्रिंदावनमध्ये. आणि आज ना आजपासून त्यांनी ना लावणी चालू केला नाही या लावू का. तर मी बळी भेटले त्यांका चांगलंच आहे. आणि आता बघूया लावणी. इकडे माझ्याबरोबर आता इकडचो हा प्रतीक यो बसलो हा, इकडे बसलो आतमध्ये. हा तोंड नाही दाखविता, लाजता. तो ट्रॅक्टर हा आणि बघा प्रतीक ट्रॅक्टर नेवचो हा. आणखी दुसरो एक ट्रॅक्टर आहे ना रे मोठो, दुसरो एक मोठो ट्रॅक्टर हा, दोन ट्रॅक्टर आहेत. आता जाऊया आणि तिकडे आता तिकडेच गेल्यावर दाखवते तुमका, डायरेक्ट तिकडे गेल्यावर दाखवते तुमका. इकडे इकडे वर घर हा. तर आता आपल्याबरोबर मामा पण इलो आणि आता आम्ही मोठ्या ट्रॅक्टरची ना चाका बसूक चालला. तिकडे या ना खाली त्यांचं तो ट्रॅक्टर. आणि आता पाणी कमी आहे. त्याची पुढची चाका लावची आहेत, दुसरी टायर आहेत ना त्याचे दुसरी चाका येतात ती लावची. अडकलो.
ही चाका होती. चाका बसवून झाली आहेत, आता चालला. इकडे घरी इला ऑइल बदलूचा. तर ऑइल बदली होता आणि पावसात इलो. हे बघा आणि ज्ञानू बघा, जोरात पाऊस इलो हा. मामा ते पत्रो लावता आणि तुमका आता ना पत्र्यावरची नावा दाखवते. या माझो ट्रॅक्टर हा. काय असतं रुद्र दिवेश ऋषिकेश. लाव. आता माझ्याकडे वजा दिला नाही आहे बघा. तर आता इला इकडे हा. आणि ह्या समोर आता मंदिर, दत्त मंदिर हा तळेखाजन मधला. आणि त्या साईडका ना ब्रह्मदेवाचा होता. आणि इकडे खाली तिकडे कोपरे आहेत. आता तिकडे कोपऱ्यात गेल्यावरच दाखवतो तुमका डायरेक्ट. इकडे सगळे लावतात, इकडचे आहेत, लावणी लावतात. तर आता इला इकडे आव. आणि हे बघा इकडे ना झाड काढतात. आणि तिकडे नांगरता आणि तिकडे आहेत दुसरे. आमचे चार कोपरे एवढे, यांचे एक कोपरो हा अक्को. मग हा? बघा काय चालू आता. दोघं चिखलात रंगले. हे बघ, हे बघ, हे बघ. ए? ज्ञानू काय आहे ता? हा? शी. आता दुपारी जेवक जेवतात सगळेच. कोण? मी जेवून इलय.
आणि तकडे नांगरूक सुरुवात केला नी पहिलो कोपरो. आणि केवढो तो बघा पहिलो कोपरो, खाली लांबसर आहे तो बघा. आणि मी आता खत नेऊ केलं, खत हा घेऊन जाऊया. पाय रुपू होता खाली, चिखलकडे जास्त असतो. आबा नांगरतात तकडेच, मी पण धरीन मगे. आणि इकडे मेऱ्या तोडताय बघा. दाढीचे पेंड्यात आणि चालला बघा मामाने. अकडे तवसर नांगरतात, चिखल करतात तवसरच. ते तेरवणकर नांगरतात. आणि हे बघा नेऊक म्हणून ना असे बांधतात. असे ना जावळेवर बांधतात. नेवचा तिकडे हे बघा, तिकडे त्या साईडचा नेवचा. म्हणून चार पाच चार पाच नेव काय होणार नाही, म्हणून असे जास्त लवकर काम होक म्हणून असे बांधतात जावळेर. आणि त्यासारखा गोखले, ते बघा गोखले चिखल करतात, लावणी लावतात. आणि या इकडे ना इंजन चालू केला नाही या पाण्यासाठी, पाऊस नाही म्हणून पाणी. आणि आवाजाकडे ना बांध घालतात, म्हणजे मेरा मेरा घालतात. ट्रॅक्टरवालो येता तो बघा, नांगरूक येता ट्रॅक्टरवालो. हा ट्रॅक्टरवालो आता नांगरूक घेता बघा. सकाळचं काम टाकून दिलं अर्धा वाटा. तीन भाज्यांचं एक ट्रॅक्टर आहे बघा. पाय किती जाता बघा खाली. आणि ओकडे काय करता मेकॅनिकल. तर चिखल करूक ना सुरुवात केलेली हा पहिलो कोपरो.
एवढं आता बघा, एकच कोपरो ना. हो. आमचे ना याच्यात ना तरी पाच कोपरे होते याच्यात. अख्ख्या या एका कोपऱ्यात ना आमचे पाच कोपरे होते आमच्या तिकडे. आणि अकडे एकच कोपरो बघा केवढो तो. चिखल झाली आहे बघा. हो. सगळे पाणी या करता. सुका ना थंय पाणी टाकता. ते पेंडियो धुवतात. आता मी पण जाते जरा मदत करू. पेंडियो धुवूक जाते, धुवून टाकलेले. लावूक सुरुवात केला नाही, लावणी लावू. आणि पाऊस पण इलो हा, चांगलोच पाऊस इलो हा. आणि पाणी लावलेलं आपण. हे बघा, नांगरता मामा. लावणी लावू का ना, पाऊस इल्यार ना मस्त मजा येता. पाऊस कमी झालो हा, हा पण कमी झालो हा. आणि बघा, एवढो कोपरो लावून झालो. अजून अर्धो रवलो. इलो परत पाऊस इलो. मी आता ना हे बघा, पेंडियो नेऊन टाकतोय मधी मधी. तो बघा, तो बघा काय करता तो.
पाऊस येता जाता, येता जाता. तो बघा येता. तो बघा काय काळोख झाला ना बघा. आता ह्यो एक कोपरो नांगरून झालो हा. आता तिकडे मगाशी दाड काढला ना, तिकडे जाऊचा. चल जाऊया तिकडे. आता ह्यो इकडे नांगरता, इकडचो नांगरता. आणि हय मगाशी दाड काढी होता, दाड आकडे. आणि आकडे ह्यो बाजूचो कोपरो ना ह्यो नांगरता आता. आकडे पाणी सोडला, आता पेंड धुवतत. आता पायाची अवस्था बघा काय झाली, सुकला सगळा, माती सुकली. अरे थंय कशा बांध घालतो? तर आता दुसरो कोपरो ना नांगरूक सुरुवात केलेली आहे, म्हणजे चिखल करूक. दुसरो कोपरो आता लावूक सुरुवात करते मग. आणि इकडे काढतात, तोपर्यंत काढतात इकडे दाडत. आणि आबा तिकडे खत मारतात. आता ह्यो कोपरो लावतात. तुमका जरा ना क्वालिटीमध्ये पण फरक येत मोबाईलच्या व्हिडिओमध्ये, कारण पाऊस इलो त्यामुळे ना मी मोबाईलका कव्हर घातले होते, त्यामुळे व्हिडिओ तुमका जरा मधी वेगवेगळे दिसतील. आणि ह्यो आता पुरो होईत. आणि हे बघा अकडे अकडे दाड काढतात. आता ना दोन कोपरे लावून झाले आहेत आणि आता आम्ही चाललो घरी. तर हा व्हिडिओ ना आता इथेच एंड करतो. आणि व्हिडिओ आवडला ना नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. Bye bye.